आहोत. अक्षय हा अभिकडे गेलेला असतो. तो अभिला समजवत असतो की तू घरी चल. तेव्हा आता अभि हा खूप इमोशनल झालेला असतो. रमाकांत आणि अभि दोघंही म्हणत असतात की आम्हाला तिथे यायचं नाहीये, तिथे काय राहिलेलंच नाहीये, आमची उगाच अडचण नको, असं तो बोलत असतो. अक्षयला त्याचं काही बोलणं सहन होत नसतो. अक्षयला रडायला अक्षय रड रडकुंडीला आलेला असतो. त्याला खूप वाईट वाटत असतं की अभि असा कसा बदलू शकतोय. अक्षय म्हणतो की हे बघ, तुला काही कमी पडलं तरी हा तुझा भाऊ तुझ्या कायम सोबत असणार आहे, प्लीज अशी ताटातूट करू नकोस. आणि तुला माहिती आहे का, अर्था जर मोठी झाली तर ती विचारेल की माझी आई कुठे, तेव्हा तुझ्याकडे उत्तर आहे आहे का तुझ्याकडे उत्तर? नाही ना, मग चल तिथे तिला आई पण देणारे खूप जण आहेत, तेव्हा आता तू माझ्याबरोबर यायचंस नाही म्हणू नकोस. अभि रमाकांतकडे पाहत असतात आणि नकारार्थी मान हलवत असतो तो, तरी अक्षय खूप रिक्वेस्ट करतो आणि त्यानंतर मात्र आता अभि हा मुकदमांच्या परिवारामध्ये जाण्यास तयार होतो. आता अक्षय, अभि आणि रमाकांत अर्थाला घरी घेऊन आल्यानंतर सीमा तर खूप खुश होते. मग अभि सांगायला लागतो की मोठी आई, मी फक्त अक्षयने मला रिक्वेस्ट केली म्हणून आलेलो आहे, पण मग एका महिन्यात जर अक्षयचं लग्न रेवाबरोबर झालं तर माझं काय, मी कसं सहन करणार आहे ही गोष्ट. तेव्हा सीमा म्हणते की थोडे दिवस थांब अर अभि, असं काही होणार नाही असं म्हणून आता त्याला धीर धीर तर दिलाय सीमाने, पण पुढे आता माहिती नाही की अक्षयचं हे नाटक आता कि कितपत योग्य आहे आणि कधी थांबवणार आहे तेच अजून काही कळालेलं नाहीये. तर पुढे आता प्रेक्षकांनो, रमाचा वाढदिवस असतो आणि रमा एका हॉटेलमध्ये बसलेली असते. तिथे आता अक्षय हा वृद्ध वृद्धाचं रूप घेऊन गेलेला असतो आणि मग आता तो रमाबरोबर समोरच बसलेला असतो आणि त्याचा हा प्लॅन असतो, पण रमाने त्याला ओळखून घेतलेलं असतं. म्हणून रमा म्हणते की अच्छा, म्हणजे एका एकीकडे रेवाची बाजू घेऊन मला डिवोर्स व्हायचं, मला त्रास द्यायचा, मला माझा अपमान होईल असं वागायचं आणि एकीकडे माझा बर्थडे आहे तर मला सेलिब्रेशनसाठी असं रूप घेऊन माझ्यासमोर आलात काय. पण रमा म्हणते की मी हे आता दाखवणार नाही की मी यांना ओळखलंय. ते एकटक बघत असते तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्ही माझ्याकडे असं का बघत आहात एकटक. रमा म्हणते कुठे एकटक बघते मी. तेव्हा आता अक्षय हा रमाला म्हणत असतो की तुला काही हवंय का. मग आता अक्षयला तहान लागते आणि अक्षय असं दाखवत असतं की तो खूपच वृद्ध म्हातारा आहे आणि त्याला पाण्याचा ग्लाससुद्धा पकडता येत नाहीये. तेव्हा आता तो रमाची मदत घेतो आणि रमा लगेच त्याला आता ग्लास हातात पकडून पाणी पाजत असते. त्यानंतर आता अक्षयला जोरात खोकला येतो, ठसका लागतो त्याला आणि मग आता रमा त्याला पुन्हा पाणी पाजत असते. तो असं दाखवतोय की रमाच्या काहीच लक्षात आलेलं नाहीये, पण रमा खूप हुशार आहे, तिने ओळखलेलं असतं की अक्षय हा म्हाताऱ्याचं रूप घेऊन आलाय आणि त्याला असं वाटतंय की रमाचा बर्थडे मी मिस नको करायला, म्हणून हे नाटक करून शेवटी ते माझा बर्थडे सेलिब्रेट करायला आलेच. तिला खूप आनंद झालेला असतो प्रेक्षकांनो, तिला मनापासून खूप बरं वाटत असतं. पण ती म्हणते की यावेळेस मला सर्व खरं खोटं करायचं आहे, यांनी एवढा मोठा प्लॅन केला, माझ्याशी खोटं वागले, पण आताही वेळ नाही आहे, मलाही दाखवायचं आहे की मी यांना यांचा प्लॅन ओळखलेला नाही आहे. यांचा हा प्लॅन करण्यामागे नक्कीच काहीतरी मोठी गोष्ट असणार आहे. तेव्हा जे काही होईल ते चांगलंच होणार आहे माझ्यासाठी. मग मी आता यांचं पितळ उघडं नाही करणार. मलाही पाहायचे अक्षय माझ्यापासून किती दिवस दूर राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलाय.
जेलचे आज आणि लिपस्टिक कमी जाईल.
हा ना, तिला बोलली एवढं काय डार्क केलं,
हा
तिला बोलली ना एवढं काय डार्क केलं म्हटलं तर मेकअप परीने ना.
काय कोणी अरे नाही.
तर रमा आणि सीमाने मिळून लाडू बनवण्याचा प्लॅन केलेला असतो. पण आता इथे सीमा रमाला म्हणत असते की आपण लाडू बनवतोय, पण ते रेवाचं अभिने मला सांगितले की तिला एका महिन्याच्या आत अक्षय बरोबर लग्न करायचं आहे, तेव्हा आपण हिचा प्लॅनच फिसकटवून टाकू, हिला अशी अद्दल घडवू ना की हिचे आता दिवस संपलेत, असंच आपण काहीतरी वागूयात. म्हणून आता त्यांनी लाडू बनवताना काही लाडूंमध्ये मिरची मिरची मिक्स केलेली असते. तेव्हा आता तोच लाडू रेवा खाणार आहे आणि मग चांगलीच तिला पोटामध्ये चांगलीच आग पेटणार आहे, असं रमा आणि सीमाचा प्लॅन असतो. तर प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय. अक्षय आता किती दिवस ही गोष्ट लपवून ठेवणार आहे? रमापर्यंत तर ही गोष्ट गेली की अक्षयची स्मृती गेलेलीच नव्हती. हे सर्व अक्षयचं नाटक होतं, पण याच्या मागचा जो काही हेतू आहे तो चांगलाच आहे असं रमा म्हणते. त्यामुळेच आता तिला अक्षय बरोबर कोणत्याही प्रकारचा वाद घालायचा नाही आहे. तिला आता अक्षयचं नाटक हे जसं आधी चालू होतं तसं चालू ठेवायचं आहे. ती बोलत आहे की मी आता स्वतःहून यांना म्हणणारच नाही की मी तुमचा प्लॅन ओळखला आहे, तुमची स्मृती गेलेली नाही आहे, तुम्ही हे सर्व नाटक करत होतात, तर मलाही पाहायचं आहे की हे नाटक अजून तुम्ही किती दिवस करताय आणि याच्यामधून काय हेतू साध्य करणार आहेत, मलाही पाहायचंच आहे. तेव्हा रमा आता गप्प बसणार आहे आणि ती सुद्धा आता एक प्लॅन करत आहे, म्हणजे अक्षयबरोबर मुद्दामूनच ती दूर जाण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा तिला पाहायचं आहे की अक्षय आता माझ्यासाठी काय करेल आणि रेवा एक महिन्याच्या आतमध्ये अक्षयबरोबर लग्न करणार आहे हे अभिला कळल्यामुळे आता अभिने घर सोडलं होतं. मात्र अक्षयने त्याला पुन्हा त्याचं मन धरून त्याला घरी तर आणलंय, पण आता रेवाचं जेव्हा रेवा विषय काढणार आहे की अक्षय खूप कमी दिवस राहिलेले आहेत आपल्या लग्नाला, काही प्लॅन केलाय का तू, तेव्हा आता अक्षय तिला स्पष्टपणे नकार तर नाही देणार आहे, पण असा काहीतरी प्लॅन करून तो तिला आता चांगलीच अद्दल घडवताना दिसणार आहे. अचानकपणे आता अक्षयची स्मृती आलेली दाखवणार आहे आणि त्यात तो पुन्हा आता रेवाचा जसा आधी वागायचा, जसा राग करायचा तेच आता सत्य समोर येणार आहे. तर प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. पुन्हा या मालिकेला नवीन वळण येणार आहे, कारण अक्षयची स्मृती ही परत आलेली दाखवणार आहे. त्यामुळे रेवाचा पत्ता तर हा कायमचाच कट होणार आहे, कारण अक्षय पुन्हा हा रमाकडे जाणार आहे. तर पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला मुरंबा या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यूज पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आवाज मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.